नमस्कार मैत्रिणींनो, शीला एंटरप्राइजेस तुम्हाला घरबसल्या व्यवसाय देतोय. घरबसल्या व्यवसायासाठी तुम्हाला कंपनीला रजिस्टर्ड करावं लागतं. रजिस्टर्ड करण्यासाठी तुम्हाला कंपनीमध्ये 3 प्लॅन आहेत, जे की सिल्वर, गोल्ड आणि डायमंड. हे तिन्ही प्लॅन तुम्हाला फक्त मार्च महिन्यापर्यंतच या रेटमध्ये मिळणार आहे, जे की मी आता तुम्हाला सांगणार आहे. सिल्वर घेतलात तर 1000 रुपये, गोल्ड घेतलात तर 2000 रुपये, डायमंड घेतलात तर 3000 रुपये. पण हेच प्लॅन मार्चमध्ये वाढणार आहेत. मार्चमध्ये या प्लॅनचा रेट 1-1 हजार रुपयांनी वाढणार आहे. ठीक आहे, तर आता आपण समजून घेऊयात की तुम्हाला जॉईन झाल्यानंतर किती प्रोडक्शन बनवल्यानंतर किती पैसे मिळणार आहेत आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे. जॉईन झाल्यानंतर कंपनी सर्वप्रथम तुम्हाला सॅम्पल किट पाठवते, जे की तुम्हाला आमच्याकडून कंपनीकडून फ्री ऑफ कॉस्ट असते आणि तुम्हाला पण ते सॅम्पल्स बनवून कंपनीला फ्री ऑफ कॉस्टच द्यायचेत, कारण की ते सॅम्पल असणार आहेत. कमीत कमी 10-15 पॅकेट्स तुम्हाला कंपनीला तयार करून द्यायचे, ॲज अ सॅम्पल फॉर्मॅट असते. त्यानंतर तुम्हाला कंपनीकडून रॉ मटेरियल खरेदी करायचं आहे. आता कंपनीकडून रॉ मटेरियल खरेदी करताना तुम्ही तुमचं जेवढं बजेट आहे तेवढ्याप्रमाणे तुम्ही रॉ मटेरियल खरेदी करू शकतात. जसं की तुम्ही 500 रुपयापासून पुढे तुम्ही रॉ मटेरियल खरेदी करू शकतात. ठीक आहे, आता तुमचं जे कंपनीचं जे टार्गेट आहे तसं जर तुम्ही त्याप्रमाणे जर तुम्ही काम करत असाल तर कंपनी तुम्हाला त्या पद्धतीत पैसे देतात. आता टार्गेट किती आणि कसं, बऱ्याच जणांचा डोक्यामध्ये हा प्रश्न असेल. व्हिडिओ पूर्ण ऐका, नाही समजला तर डबल बघा, न स्किप करता. हा तुमच्यासाठी आहे व्हिडिओ. जर तुमचा सिल्वर ID आहे, जर तुम्ही दिवसाला अर्धा किलो माल जर रोज बनवत असाल फुलवातीचा, तर महिन्याला तुम्हाला कंपनी 4500 रुपये देते. जर तुमचा गोल्ड ID आहे, दिवसाला जर तुम्ही 500 पॅकेट्स तयार करत असाल तर कंपनी तुम्हाला 10,500 रुपये सॅलरी देते. जर तुम्ही तुमचा ID diamond असेल आणि तुम्ही दिवसाला 500 पॅकेट तयार करत असाल तर कंपनी तुम्हाला महिन्याला 12,000 रुपये सॅलरी देत आहे. यामध्ये जे तुम्ही रॉ मटेरियल खरेदी करता, तुम्हाला 1000 जर पॅकेट तयार करायचे असेल तर तुम्हाला 1000 रुपयेचा माल 1000 रुपये कंपनीला पे करावं लागतात. म्हणजे तुम्ही 1000 पॅकेटचा मटेरियल बनवू शकतात. ते 1000 रुपये तुम्हाला रिटर्न मिळतात. ते 1000 रुपये तुमचे रॉ मटेरियलचे तुम्ही ज्यावेळेस कंपनीला माल पाठवतात तर ते तुम्हाला 1000 रुपये रिटर्न मिळून जातात. तुमचे रॉ मटेरियलचे पैसे तुम्हाला मिळून जातात आणि सोबत सोबत तुम्हाला सॅलरी पण मिळते. ठीक आहे, दुसरी गोष्ट, कन्फ्यूज होऊ नका. जर तुमचे जर तेवढे पॅकेट्स तयार झालेच नाही, तेवढा माल तुमचा तयार झालाच नाही, तर जेवढा माल तुमचा तयार झालेला आहे त्या कॅल्क्युलेशननी कंपनी तुम्हाला पैसे देऊन टाकते. मग आता टार्गेट कंप्लीट करून जास्त पैसे कमवायचेत की तुमच्या वेळेनुसार काम करायचे, हे पूर्ण वर्क तुमच्या हातामध्ये आहे. सिम्पल फॉर्मॅट आहे, ID काढायचा आहे. IDमध्ये तुम्हाला सॅम्पल किट दिली जाते आणि सोबत कंपनी तुम्हाला एक गिफ्ट प्रोडक्ट्स देते, जे की कंपनीकडून तुम्हाला रिटर्न गिफ्ट म्हणून असतं, welcome gift असतं. म्हणजे तुम्ही जे तयार केलेलं किंवा रजिस्ट्रेशन केलेलं जे आहे ते तुम्हाला रिटर्न गिफ्टच्या स्वरूपामध्ये रिटर्न मिळून जाणार आहे. सिम्पल फॉर्मॅट आहे. हा व्हिडिओ तुम्ही डबल बघा, तुम्हाला नक्की लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, धन्यवाद.